नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण ज्वारीच्या पिठापासून झटपट तयार होणारा टेस्टी असा नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता टेस्टी तर आहेच, पण त्याचसोबत हेल्दीसुद्धा आहे, खूप पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी एका बाउलमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव वाटी किसलेलं गाजर घेतलं आहे, पाव वाटी किसलेली काकडी घेतलेली आहे, सोबतच पाव वाटी मी इथं पत्ताकोबीसुद्धा किसून घेतली आहे बारीक किसणीने. त्यानंतर इथे मी एक छोटा आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. मी तर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर पाव चमचा जिरं टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ. आता हे जे सर्व साहित्य आहे ते व्यवस्थित असं चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण ज्या भाज्या ॲड केलेल्या आहेत ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता किंवा तुम्हाला यामधली कुठली भाजी आवडत नसेल तर तुम्ही ती स्किपसुद्धा करू शकता. तर आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत याचं सैलसर असं बॅटर बनवायचं आहे. जसं आपण डोस्याचं वगैरे बनवतो त्या पद्धतीने आपल्याला याचं बॅटर बनवायचं आहे. मी यामध्ये कोणतंही तिखट वगैरे वापरलेलं नाही, कारण मला हे माझ्या लहान मुलासाठी बनवायचं होतं, त्याच्या टिफिनसाठी, आणि तो बिलकुल तिखट खात नाही, यासाठी मी यामध्ये तिखट ॲड केलेलं नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे टाकू शकता किंवा लाल तिखट टाकलं तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. तर जवळपास मला हे बॅटर बनवण्यासाठी 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे. तर बघा आपल्याला हे अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, हे बघा अशी. तर आता हे जे बॅटर तयार झाले ते आपण बाजूला ठेवून देऊया आणि आपल्याला यासोबत खाण्यासाठी एक छान अशी चटणी बनवायची आहे. तर त्यासाठी इथे मी पाववाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, सोबतच पाववाटी इथे मी फुटाणे डाळ घेतली आहे, 3 हिरवी मिरची आणि 10 ते 12 इथं पुदिन्याची पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. सोबतच तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा ॲड करा. त्यानंतर यामध्ये मी पाव चमचा जिरं घेतलेला आहे आणि 5-6 लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि यामध्ये थोडीशी साखर देखील टाकायची आहे. माझ्याकडून इथं स्किप झाला व्हिडिओ. आता यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकून याची छान अशी चटणी वाटून घ्यायची आहे. जितकं पाणी लागेल तसं गरजेनुसार आपण पाणी ॲड करून चटणी वाटून घ्यायचं. तर बघा इथं मी चटणी वाटलेली आहे, बघू शकता. सुरुवातीला जे पाणी टाकलेलं होतं त्याने चटणी खूप घट्ट झाली होती. मी परत अजून पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि अशी याची चटणी तयार करून घेतली आहे. आता ही जी चटणी आहे ती आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि आपल्याला एक साधी अशी याला फोडणी करून घ्यायची आहे. तर बघा याची कन्सिस्टन्सी अशी ठेवलेली आहे मी. तुम्हाला अजून पातळ बनवायचं असेल तर यामध्ये अजून तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि तेच पाणी यामध्ये ॲड केलं आहे. तर अशा पद्धतीने मी चटणी बनवली आहे. आता आपण याला एक फोडणी देऊया. तर त्यासाठी मी इथं एका छोट्या पॅनमध्ये अर्धा चमचा तेल गरम करून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरं मोहरी टाकायची. जिरं मोहरी छान तडतडली की गॅस बंद करायचा आणि त्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची. आता ही छान अशी खमंग कडकडीत फोडणी चटणीवरती टाकायची आणि व्यवस्थित अशी चटणी मिक्स करून घ्यायची. तर आता इथं आपली साधी सोपी पण टेस्टी अशी झटपट तयार होणारी चटणी तयार आहे. आता ही खमंग जी चटणी तयार झाली आहे ती आपण बाजूला ठेवून देऊया आणि त्यानंतर आता आपल्याला गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवायचं आहे. पॅन छान असा कडकडीत गरम झाला की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि पूर्ण तव्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. सुरुवातीला छान तवा तापवून घ्यायचा. एकदा तवा तापला की गॅस मीडियम करायचा आणि मगच तेल लावायचं. आणि तेल लावून यावरती आपण जे बॅटर बनवून घेतलेलं होतं ते एका फुलपात्रामध्ये किंवा एका पळीमध्ये घेऊन अशा पद्धतीने यावरती पसरवून घ्यायचं. जशी आपण धिरडी बनवतो ना त्या पद्धतीने खूप छान होता त्याची धिरडी. तुम्ही याला ज्वारीची धिरडीसुद्धा म्हणू शकता. आता वरची बाजू पूर्ण सुकली की त्याला वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं. हे बघा, वरची बाजू पूर्ण अशी सुकलेली आहे. गॅस कमीच ठेवायचा, एकदम मोठा ठेवायचा नाही किंवा एकदम बारीकसुद्धा ठेवायचा नाही, मीडियम ठेवायचा. आणि वरून पूर्ण असं छान तेल लावून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं तेल लावून झालं की आता आपण पलटून घेऊया. तर अगदी सहज निघतात या धिरड्या, अजिबात तव्याला चिटकत नाहीत, एकदम छान होतात. तर हे बघा, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये अजिबात चिटकलेली नाही, सहज हलक्या हाताने पलटून घ्यायची. बघा, मस्त अशी दिसायला सुद्धा किती सुंदर दिसते ना आणि जाळी बघा किती छान आलेली आहे. खूप छान असं पातळ या धिरड्या तयार होतात, शिवाय चवीला सुद्धा खूप छान लागतात आणि अगदी संपेपर्यंत या म्हणजे शेवटपर्यंत जरी तुम्ही सकाळी बनवलं असेल तर रात्रीपर्यंत या मऊसूत राहतात, अजिबात वातड चिवट होत नाहीत. आणि तुम्ही मुलांनासुद्धा हे टिफिनमध्ये देऊ शकता, कारण पौष्टिक आहे, त्यामध्ये आपण भाज्या ॲड केलेल्या आहेत. मुलांना तुम्ही चटणी सॉससोबत देऊ शकता, पण नुसती जरी खाल्ली नाही धिरडी तरीसुद्धा खूप छान लागते, खूप छान चव येते याला. तर बघा, इथं मस्त अशी आपली दोन्ही बाजूंनी धिरडी भाजलेली आहे. आता आपण काढून घेऊया आणि दुसरी धिरडी बनवून घेऊया याच पद्धतीने. फक्त काय करायचं, आपण जी भाजलेली धिरडी आहे ती एकमेकावरती टाकायची नाही, पसरून ठेवायची, कारण ते गरम असताना काय होतं एकमेकांना चिटकतात, यासाठी पसरून ठेवायची किंवा एका चाळणीमध्ये काढून घ्यायची. पूर्ण त्यातली वाफ गेली की मग आपल्याला ती फोल्ड करून ठेवायची. गार झाल्यानंतर अजिबात चिटकत नाहीत, तर गरम असताना एकमेकावरती फक्त टाकायच्या नाहीत. तर बघा, इथं मी दुसरीसुद्धा धिरडी पॅनवरती टाकून घेतली आहे, वरून तेल लावलेलं आहे सुकल्यानंतर आणि पलटून घेते. बघा, छान अशा मस्त मऊसूत या धिरड्या तयार होतात आणि चवीलासुद्धा तेवढ्याच छान लागतात. रंग बघा किती सुंदर आला आहे आणि छान अशा पातळ जाळीदार या धिरड्या तयार होतात.
तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा असा नाश्ता बनवून बघा. खरंच सांगते, तुमच्या घरीसुद्धा सर्वांना खूप आवडेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पटकन तयार होतो, अजिबात वेळ लागत नाही आणि ज्वारीच्या पिठापासून बनवलेला आहे, कुठलीच पूर्वतयारी करायची गरज नाही, अगदी साधा सोपा आहे. तर इथं मौसूद अशा आपल्या ज्वारीच्या पिठाच्या धिरड्या तयार आहेत किंवा ज्वारीच्या पिठाचा नाश्ता तयार आहे. बघू शकता तुम्ही इथं हातात घेतल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर की किती छान अशा मौसूद लुसलुशीत त्या धिरड्या तयार झालेल्या आहेत आणि चवीलासुद्धा तितक्याच छान लागतात. तर इथं मी छान अशी आपली जी चटणी बनवलेली आहे त्यासोबत आणि टोमॅटो सॉससोबत हा नाश्ता सर्व केला आहे, बघू शकता तुम्ही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.